जितना बडा संघर्ष होगा, जीत उतनी ही शानदार होगी, असे स्वामी विवेकानंदांनी म्हटले आहे. खरे तर ज्याच्या वाट्याला संघर्ष येतो त्यातील अनेक माणसं आयुष्यात मोठी झाल्याचे सर्वच क्षेत्रात पाहावयास मिळते. अर्थात राजकीय क्षेत्रातील याला अपवाद नाही. मात्र राजकारणात अलीकडच्या काळात राजकीय संघर्षाने उभारी घेणारे नेतृत्व क्वचितच पाहावयास मिळत आहे. अन्यथा वारसा हक्काने अनेकजण नेतृत्व मिरवत असल्याचे दिसून येते. राजकारणात अशी काही मंडळी आहेत की जी संघर्षातून उभी राहिलेली आहेत. त्या बाबतीत सर्वच राजकीय पक्षामध्ये अनेक उदाहरणे देता येतील. मात्र सध्याच्या राजकीय फंदफितुरीच्या काळात अनेक राजकीय पक्ष निर्माण झाले असताना संघर्षातून निर्माण झालेले नेतृत्व मात्र पाहावयास मिळत नसल्याचे चित्र आहे. अशा परिस्थितीतही काही युवक राजकीय नेते उदयास येत आहेत. त्यांच्या वाट्याला संघर्ष आल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्रात व देशात अशी अनेक उदाहरणं देता येतील जी संघर्षातून उभी राहिली आहेत. ठराविक वयाच्या काळात संघर्ष केल्यानंतर संघर्ष करणाऱ्यांच्या वाटणीला राजकारणात यश आल्याशिवाय राहत नाही, हेही वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या माध्यमातून सिद्ध झाले आहे. अशा परिस्थितीत आता सांगली जिल्ह्यात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत युवा नेत्यांची कसोटी लागणार आहे. त्यामध्ये खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात सुहास भैया बाबर, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात रोहितदादा पाटील आणि मिरज विधानसभा मतदारसंघात विज्ञानदादा माने यांच्या सध्याच्या परिस्थितीत राजकारणात संघर्ष करावा लागत आहे. यामध्ये सुहास भैया बाबर यांना व रोहितदादा पाटील यांना राजकीय पार्श्वभूमी असली तरी मिरज विधानसभा मतदारसंघात मात्र विज्ञानदादा माने यांना कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसल्याचे दिसून येत आहे. राजकारणात सुसंस्कृतपणा, सुशिक्षितपणा असणे सध्याच्या काळात राजकीय अपरिहार्यता आहे. अशा परिस्थितीत कैलासवासी आर.आर. आबा पाटील यांनी राज्य पातळीवर आपली ओळख निर्माण केल्याची शिदोरी रोहितदादा पाटील यांच्या पाठीशी, तर नुकतेच निधन झालेले कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांनी पाणीदार आमदार अशी निर्माण केलेली प्रतिमा सुहास भैया बाबर यांच्या पाठीशी आहे. मात्र विज्ञानदादा माने हे राजकीय पार्श्वभूमी नसतानाही एक उच्च शिक्षित अधिकारी वर्गातील कुटुंबातून राजकारणात समाजकारण करीत समाजाची सेवा करीत आहेत. जरी समाजसेवा किंवा राजकारण करायचे झाले तरी यात येणाऱ्या अडचणी अनंत आहेत, हे वारंवार निर्माण होणाऱ्या प्रसंगातून सर्व जनतेला पाहावयास मिळत आहे. वरील तिन्ही युवा नेते सध्या याच पातळीवर आहेत. मात्र एखाद्याला समाजकारण आणि राजकारण करायचे असेल तर त्याला किती अडचणीला सामोरे जावे लागते याचे ज्वलंत उदाहरण म्हणून विज्ञानदादा माने यांच्याकडे पाहावे लागेल. समाजकारण करीत राजकारण करताना त्यांनी समाजातील अनेक घटकांच्या मूलभूत प्रश्नांना हात घालून ते सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे.
तर आज तासगाव तालुक्यात झालेल्या आंदोलनात रोहितदादा पाटील यांनी हीच भूमिका सांभाळली असल्याचे पाहावयास मिळते. सुहास भैया बाबर यांचे तर सुरुवातीपासून अशाच पद्धतीचे कार्य आहे. म्हैसाळ योजनेसारख्या सांगली जिल्ह्यातील पूर्व भागातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असणाऱ्या पाणी सिंचन योजनेतील ढिसाळपणा मोडून काढून ही योजना सुरळीतपणे अव्याहतपणे सुरू राहावी यासाठी विज्ञानदादा माने यांनी ओव्हरफ्लो आणि त्यासाठी कारणीभूत असणारा भ्रष्टाचार या बाबी आंदोलनाद्वारे चव्हाट्यावर मांडल्याचे संबंधित म्हैसाळ योजनेवर कटाक्षाने लक्ष असल्याचे दिसून येत आहे. शिवाय सुशिक्षित बेरोजगारांच्या नोकरीचा प्रश्न सध्याच्या परिस्थितीत गंभीर बनल्याने जिल्ह्यातील युवक पुण्यासारख्या ठिकाणी काम करीत आपला उदरनिर्वाह करीत असताना त्यांच्या हक्काचा रोजगार हिरावून घेतल्याने जनरल मोटर्सच्या कामगारांच्या प्रश्नी विज्ञानदादा माने यांनी पुण्यात जाऊन तर जोरदार आवाज उठवलाच, मात्र ही गोष्ट सर्वसामान्य जनतेला कळावी यासाठी मिरज विधानसभा मतदारसंघात याबाबत प्रबोधन केले. त्यामुळे काही प्रमाणात का होईना जनरल मोटर्सच्या कामगारांना न्याय मिळाला. असे नानाविध प्रश्न विज्ञानदादा माने हे समाजकार्य करीत आहेत. अंगणवाडी सेविकांचा प्रश्न असो किंवा मिरज विधानसभा मतदारसंघातील नरवाडसारख्या गावांमध्ये निर्माण झालेल्या रस्त्याचा प्रश्न असो, अशा अनेक समस्या सोडवण्यासाठी विज्ञानदादा माने हे वेळोवेळी धावून गेले आहेत. शिवाय त्यांनी लोकसभेसारख्या निवडणुकीत बोगस मतदान होत असताना त्याबाबत आवाज उठवून लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न केला. ही पण बाब कौतुकास्पद म्हटली पाहिजे. केवळ आंदोलन करणे एवढेच सामाजिक कार्य अशी मर्यादा न बाळगता विधानसभा मतदारसंघातील युवकांना खेळासाठी प्रोत्साहन मिळावे याकरिता विज्ञानदादा माने यांनी विविध प्रकारच्या स्पर्धा सामने भरवण्यासाठी प्रोत्साहन देऊन त्याकरता सहकार्य केले आहे. ती एक दृष्टीने युवकांना निरोगी आरोग्य व भावी आयुष्यात उपयोगी पडावी अशी बाब आहे. अशा प्रकारे त्यांचे कार्य सुरू आहे. म्हणूनच परवा किरण सानपसारख्या तरुणाने पंतप्रधानांच्या प्रचारसभेत कांद्याचा प्रश्न उपस्थित करून सर्वांचे लक्ष आपल्याकडे वेधले. असा संघर्ष निर्माण करणारेच उद्याचे राजकीय यशाचे वारस असतील असे म्हटले तर वावगे ठरू नये. कारण सध्या दिल्लीत लोकसभा निवडणूक लढणाऱ्या कन्हैया कुमारपासून गावगाड्यापर्यंत ग्रामपंचायतीची निवडणूक लढणाऱ्या युवकांपर्यंत संघर्ष केल्याशिवाय राजकारणात यश नाही. त्यामुळे सांगली जिल्ह्यात राजकारणात नव्याने उदयास येत असलेल्या युवक नेत्यांनाही संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही. हेच रोहितदादा पाटील, सुहासभैया बाबर, विज्ञानदादा माने यांच्या समाजकारण राजकारणातील वाटचालीवरून दिसून येत आहे. मात्र केलेल्या मेहनतीचे एक ना एक दिवस चांगले फळ मिळाल्याशिवाय राहत नाही, हेही तितकेच खरे असल्याने समाजासाठी झटणाऱ्या अशा युवा नेत्यांना समाज विसरणार नाही. त्यामुळे वरील तिघा युवा नेत्यांचे भवितव्य उज्ज्वल असेलच यात शंका नाही. मात्र हे युवा नेते जिल्ह्याचे नेतृत्व करायला लागले तर नवल वाटायला नको.